jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आविष्कार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात सरपंच राजेंद्र ओमासे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी केंद्र प्रमुख कुंभार सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक विस्तार अधिकारी खताळ साहेब आणि केंद्र प्रमुख विक्रम बडे होते. जे विद्यार्थी केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय, जिल्ह्याच्या ठिकाणी विविध स्पर्धेत विजयी झाले होते, अशा सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गोल्ड मेडल, सिल्वर मेडल आणि ब्रॉन्झ मेडलचं वाटप करण्यात आलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना स्नेही भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय भोसले, सर्व शिक्षक शिक्षिका, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव शहरात गोदावरी नदी काठावर मारुती मंदिराशेजारी खालसा वाढणे घाटावर महिलांसाठी योग वर्ग चालतो. योग संस्थेच्या महिला साधिकांनी खासदार सदाशिव लोखंडे यांचे खासदार निधीतून तेथे ओपन जिम बसवली. त्याचा चांगला वापर सुरू असताना भुरट्या चोरट्यांकडून व समाजकंटकांकडून तेथे खेळण्यांची तोडफोड केली जाऊन चोऱ्या करण्यात आल्या आहेत. आदी अनेक प्रश्नांवर प्रशासनाला जाग यावी यासाठी महिलांनी नगरपालिका व पोलीस स्टेशनची आरती करून गांधीगिरी केली. कोपरगाव येथील 5 नंबर साठवण तलावाच्या जलपूजनावरून सध्या या तालुक्यात चांगलंच राजकारण तापलंय. हा तलाव आपण केलेल्या पाठपुराव्यामुळेच मार्गी लागला असल्याचं सांगत आमदार काळे यांचं म्हणणं असून त्यामुळे या तलावाचं जलपूजन देखील आपणच करणार आहे. तर दुसरीकडे विरोधक मात्र हा तलाव आपल्याच पाठपुराव्यामुळे झाला असून आमदारांचा याच्याशी काहीही संबंध नसल्याचं सांगत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मला संधी द्या, मी कोपरगावचा पाणी प्रश्न सोडून दाखवतो असा शब्द आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांना दिला होता. शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या वतीने 1 कोटी 40 लक्ष रुपयांच्या विविध विकास कामाचं भूमिपूजन व लोकार्पण सोहळा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी 13 विकास कामांचं लोकार्पण आणि 16 विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या कर्मभूमी म्हणून शिंगणापूर गावाची ओळख आहे. अनेक लोकउपयोगी कार्यक्रम हाती घेऊन ग्रामपंचायत विकास कामांच्या बाबतीत अग्रेसर ठरत आहे. शिंगणापूर पाणीपुरवठा योजनेला अडचणी देण्याचा प्रयत्न केला तरी सर्व गाव एक असल्याने बाहेरील घटक यात आपली पोळी भाजू शकत नाही. सकारात्मक धोरण ठेवत काम करणे हा आपला स्वभाव आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कायापालट होऊन अधिक प्रभावी चित्र बदललेलं दिसेल असा विश्वास यावेळी विवेक भैया कोल्हे यांनी व्यक्त केलाय. मागील तब्बल 9 वर्षापासून तोट्यात अडकलेलं एसटीचं अर्थचक्र राज्य परिवहन महामंडळातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमाने नफ्यात येऊ लागलाय. या सकारात्मक यशाचा प्रत्यय नगर विभागातील जुलै महिन्याच्या ताळेबंदातून आला होता. आता ऑगस्ट महिन्यात देखील नगर विभागास 30,92,000 रुपयांचा नफा झालाय. या 7.5 दशकाच्या वाटचालीत महाराष्ट्राची जीवनवाहिनी ही राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरीने ओळख निर्माण केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून धार्मिक तेढ निर्माण करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या कार्यक्रमांना बंदी घालावी अशी मागणी येथील सामाजिक सखोला समितीने केली आहे. जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देण्यात आलंय. यासंबंधी शिष्टमंडळात doctor Vasant Jamdade, Jeevan Surude, Sharad Sansare, doctor Jalinder Dhinge, advocate Rajesh Borde, Lucky Sethi, doctor Salim Shaikh, Ashok Dive, Kishor Sancheti, Sunil Waghmare, Sagar Kharat, Kumar Bhingardive, Amol यांचा समावेश होता. राष्ट्रीय महामार्गालगत बेकायदा खोदकाम करणाऱ्या जलजीवनाच्या ठेकेदारांवर कारवाई करण्यात राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी टाळाटाळ करीत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे ठेकेदारांना आशीर्वाद कोणाचा असा सवाल तालुक्यात विचारला जात आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी योजनेचे पाईप टाकण्याचे काम सध्या तालुक्यात सुरू आहे. ठेकेदार रस्ता व रस्त्याच्या साईड पट्ट्या खोदून मनमानीने पोकलेनने खोदकाम करीत आहे. वास्तविक ज्या भागाचा रस्ता आहे त्याची परवानगी घेणे अपेक्षित आहे.
नगर तालुका बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारातील आडत व्यापाऱ्याच्या गाळ्यासमोर ठेवलेल्या कांदा गोण्या चोरणाऱ्या चोराला बुधवारी रात्री पकडण्यात आलंय. त्याच्याकडून चोरलेल्या 11 कांद्याच्या गोण्या आणि त्या नेण्यासाठी भाड्याने केलेला मालवाहू टेम्पो पोलिसांनी जप्त केलाय. योगेश माणिक मोरे असे या चोरट्याचं नाव आहे. तो नेप्ती मार्केटमध्ये हमालीचं काम करतो. याबाबत कांदा आडत व्यापारी संजय अशोक जपकर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी 2019 मध्ये ज्या जागा जिंकल्या त्या जागा त्याच पक्षाकडे राहतील असा निर्णय झाल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सांगितलंय. ते पुढे म्हणाले की महायुतीतील कोणतेही आव्हान आम्हाला वाटत नाही, कारण लोकसभा निवडणुकीत राज्यातील जनतेने त्यांना नाकारल्याचं दिसून आलंय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत किमान 180 जागा जिंकून सत्ता स्थापन करेल असा खळबळजनक दावा देखील आमदार थोरात यांनी केलाय. विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन आरक्षण रद्द करण्याचं वक्तव्य म्हणजे एक प्रकारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करणारे असून त्यांच्या वक्तव्याने काँग्रेसचा आरक्षणाच्या संदर्भातील खोटेपणा लोकांच्या समोर आला असल्याची प्रतिक्रिया महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. यापूर्वी भारतीय लोकशाहीच्या विरोधात वक्तव्य असो की संसदेत त्यांच्याच पक्षाच्या पंतप्रधानांच्या कालावधीतील अध्यादेश फाडण्याची राहुल गांधी यांची भूमिका म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचा अपमान करणारीच होती असा आरोप त्यांनी केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.